नमस्कार, मी प्रवीण. सिन्नरकरांचा आवाज SCN news मध्ये सर्व सिन्नरकरांचे व तालुक्यातील सर्व प्रेक्षकांचे हार्दिक स्वागत. बघूया बातम्या विस्ताराने. तालुक्यातील युवा वर्गाच्या उज्ज्वल भविष्यासाठी व आर्थिकदृष्ट्या सक्षम होण्यासाठी कामगार शक्ती फाउंडेशनचे संस्थापक अध्यक्ष अनिल सरवार यांनी एक संधी निर्माण करून दिली असून इयत्ता 10वी, 12वी, graduate, degree, diploma, D Pharm, B Pharm, store account झालेल्यांना 55 कंपन्यांच्या सुमारे 300 जागा उपलब्ध करून देण्यात आल्या असून त्याचा लाभ तरुण तरुणींनी घ्यावा असे आवाहन करण्यात आले.
नमस्कार. सर्व सिन्नरकरांसाठी सामाजिक कार्यकर्ते माननीय श्री अनिल भाऊ सरवार यांच्या सामाजिक, शैक्षणिक आणि आरोग्यविषयक उपक्रमाच्या अंतर्गत त्यांनी आजपर्यंत केलेल्या समाजकार्यामध्ये खूप वेळा इतर ज्येष्ठ नागरिक असतील, तरुण असतील, प्रौढ असतील, सगळ्यांसाठी त्यांनी काम केलेलं आहे. परंतु तरुणांसाठी काहीतरी करण्याची खंत त्यांच्या मनात पहिल्यापासून राहिली आणि बरेचसे सर्वसामान्यांचे एक आशा निर्माण झाल्या. प्रत्येकजण आपल्या मुलांसाठी, पाल्यांसाठी नोकरीची संधी शोधत असतो. परंतु अनिल भाऊच्या संकल्पनेतून 30 ऑगस्ट, सोमवार दिनांक 30 ऑगस्ट 2021 रोजी लक्ष्मीनारायण लॉन्स, सरवार रोड, सिन्नर या ठिकाणी माळेगाव, मुसळगाव, गोंडी पास्ते या ठिकाणी विविध कंपन्यांच्या 55 कंपन्यांच्या माध्यमातून तरुण तरुणीसाठी 10वी, 12वी, degree, diploma, D Pharm, B Pharm या सर्व तरुण तरुणींसाठी रोजगाराची संधी निर्माण करण्यासाठी त्यांनी एक प्रयत्न केला आहे. मी सर्व सिन्नरकरांना आवाहन करतो की त्यांनी या संधीचं सोनं करून तरुण तरुणींनी आपला उज्ज्वल भविष्य घडावं व आपल्या स्वतःच्या पायावर कुटुंबाचा आर्थिक भार कमी करावा असं मी सर्वांना नम्र आवाहन करतो. धन्यवाद.
सोमवारी 30 ऑगस्ट रोजी लक्ष्मीनारायण लॉन्स येथे भव्य अशी तरुणांना रोजगार संधीचा मेळावा माननीय अनिल भाऊ सरवार यांनी आयोजित केलेला आहे. सर्व सिन्नरमध्ये तशी परिस्थिती पाहता आपल्याकडे 2 MIDC असून तरुण मुलं मोठ्या प्रमाणामध्ये 10वी, 12वी, ITI, MBA झालेले इंजिनियर्स आहे, फार्मसी झालेले, मेडिकल झालेले, पण रोजगाराच्या संधी मिळत नाही, त्यांना एक प्लॅटफॉर्म उपलब्ध होत नाही. तो प्लॅटफॉर्म अनिल भाऊ सरवार यांनी आता उपस्थित केलेला आहे. तसेच त्यांनी आतापर्यंत समाजसेवेचे फार मोठे काम या सिन्नर शहरात, तालुक्यात निर्माण केलेलं आहे आणि सर्वांच्या गरजेपोटी दरवेळेस धावणारे अनिल भाऊ सरवार यांच्या माध्यमातून पुन्हा एकदा एक मोठा रोजगार मेळावा तरुणा तरुणींसाठी उपलब्ध झालेला आहे. तरी आपण सर्वांनी सोमवारी 30 ऑगस्ट रोजी सकाळी 9:30 वाजेपासून मेळाव्याला सुरुवात होणार आहे लक्ष्मीनारायण लॉन्स इथं. आपण आपल्या पाल्याला तिथे पाठवून त्यासाठी रोजगाराची संधी उपलब्ध करून द्यायची आहे आणि त्या माध्यमातून कुठेतरी आपल्या मुलांना, सिन्नर तालुक्यातल्या शहरातल्या मुलांना रोजगार मिळेल आणि घेतलेलं शिक्षण वाया जाणार नाही, आईवडिलांचे आधार म्हणू शकता ते तरुण मुलं मुली. यासाठी हा मेळावा आयोजित केलेला असून मी सर्व सिन्नरकरांना आवाहन करतो की जास्तीत जास्त तरुण तरुणींनी या मेळाव्यामध्ये सहभाग नोंदवायचा आहे. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.